तर काय म्हणायचं, नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज काय रे, आज आमचं बाळ चालायला लागले. <laughs> झालं का? झालं, त्याचा इंटरेस्ट संपलाय. आपण आता त्याला खाली सोडत. ऐक आई. तर बरेच दिवस झालं ब्लॉग टाकला नाहीये, म्हटलं आज जरा आईला शूट करूयात, जरा बरं वाटायले. दहा दिवसांच्या रेस्टमधून आम्ही जरा बाहेर उभं राहिलो. <laughs> रंग जस्ट रंगपंचमी झाली आणि बघा केसातला कलर सुद्धा निघालेला नाहीये. हा आमच्या वहिन्यांनी आम्हाला असं कलरफुल करून गेला. तर आज बाळ काही दिवस झालं थोडंसं एक दोन पावले टाकतंय, तर म्हटलं आई म्हटली की मी आहे तोपर्यंत त्याचे काहीतरी पाऊलुंडे काय असतं ते, काय नवीनच नाव ऐकलंय मी, पाऊलुंडे करूयात. म्हणजे ते काय असतं, ज्यावेळेस बाळ पहिल्यांदा चालायला लागतं त्यावेळेस पावलं पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, पावलं वगैरे बनवतात आणि त्याची पूजा करतात आणि काहीतरी बाळाला चालवतात. तर बघूयात आता, आई तर तयारीला लागलेली आहे, तरी पण थोडंसं एन्जॉय करू आज बऱ्याच दिवसांनी. आणि फायनली मलाही थोडंसं बरं वाटतंय, आता मी बरी आहे मस्तपैकी. चला तर मग काही झालं आयुष्यात तरी एन्जॉयमेंट बंद करायचा नाही. <laughs> हे आमच्या आई साहेब आहेत आणि हा आमच्या भावाचा मुलगा. तर काय करायला आई,
पाकळ्या काढते.
कशासाठी?
रांगोळी घालायची पाऊल उंडे करायला.
आणि बघा आमचं बाळ तिथं खेळतंय. <laughs> हो, विराटचे पाऊल उंडे.
अगं त्या सतराच्या कडे फुलं ते दोन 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 फुलं असं करा.
अगं आई, हा
बाय.
करा.
करली
आपल्याला असे फुलं मांडायचे, फुलं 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 फुलांची रांगोळी काढायची. चला काढूयात.
ए पिल्या.
पाकळ्या टाकायच्या तर ते वर मध्ये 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 ठेवायला होती.
कशाला काढतात असलं पाऊल उंडे, कशाला करतात सांगा बरं?
चालायला लागलं. हा काय करायला लागले ते आता?
काय पण करायला लागलं, कसला पण ट्रेंड निघालाय, पाऊल उंडे करा, अन्नप्राशन करा. आधीच्या काळात तर काहीच नव्हतं.
हे चला, फुलं टाकू का फुलं?
आयो
झालं
फुलं टाका की
हा
झाले का तिकडचं फुलं?
कडाला फुलं. हा, करा थोडी.
झालं का? बस झालं.
अहो बाहेर परत भरून पाकायच्या.
आता असं आपण रोड न सगळी फुलं टाकू मस्तपैकी.
हे हे
ओके,
किती
हो काय काम करते का?
मी फक्त बघणार, मस्त आराम करून बघणार.
हे सारखं बरं तुम्ही माग. ए तू गप्प आहे.
दहा दिवस आरामाचे.
आईकडं तुझ्याकडेच लक्ष राहायचं.
तिथं पानापाशी फुलं आहेत का बघा तिथं.
हम्म हे पाऊल उंड्याची तयारी आणि हे चालत या
दादू इकडे बघ, आत्याकड.
दात घसरलं घसरलं.
दादू
दादू. ए चला चला पाऊल उंडे. अरे चांगली डेकोरेशन केली.
वर बघ की.
इकडे बघ. ए विरू, अग बाई, बस बस.
घे की, घे की.
हा बसू द्या बसू द्या.
घ्या
विराट, ए विरू, खा खाते.
घ्या घ्या हाताने हाताने उठा.
हा, उठ आता. आ, शाबास. चल. काढतो मी बी.
कसं गप बसलंय, त्याच्या पायावर पाणी पडतंय तर. <laughs> अय
गा मग उगं लेकरच.
आहा, एकदा वाळल झालं तरी पण दुसऱ्यांदा वाळतात.
मला हो.
झालं की सहा बायका हाय का नाही? झाला कार्यक्रम झाला, फक्त खा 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 खा.
हा खा.
आ?
हा.
चला कार्यक्रम पार पडलाय. म्वा. <laughs> आता आम्ही चाललो फिरायला, है ना? फिरायला चाललो. शी नाकाला पण कुंकू लावलं याच्या. तर अशा प्रकारे अ, विराटच्या पाऊल उंड्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि बरेच दिवस झाला आपल्या चॅनेलवर ब्लॉग नाही आलेला, त्याचं कारण असं आहे की आजार पण आहे, तरी पण मला आत्ता बरं वाटतंय. होप सो पुढच्या सहा महिन्यात मी बरी होईन. <laughs> आणि एवढं निगेटिव्ह निगेटिव्ह वाटत होतं, पण आईकडे राहून आता एकदम पॉझिटिव्ह फिलिंग यायला लागली. फॅमिली सोबत असल्यावर आपण आपोआपच खूप पॉझिटिव्ह फील करतो, त्यामुळे नेहमीच आपल्या फॅमिली सोबत राहा. हा, आणि आम्ही पूर्ण कार्यक्रमात ह्या अशा कपड्यांवर होतो. <laughs> बाकीचे दाखवले जरा. तर चला तर मग आता आपण आपल्या ब्लॉगची सांगता करू. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग नक्कीच काहीतरी अजून सरप्रायझिंग घेऊन येईल असं मला वाटतंय आता, कारण सुरू झालंय सगळं आता चेंज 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 होणार आयुष्यात. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा, आनंदी राहा, समाधानी राहा, जवळच्या माणसांना जपा.